श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्यानी प्रार्थना. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे, सर्वांच्या सेवा सुरू आहेत, सर्वांना त्याचं फलित देखील मिळत आहे. भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होत आहेत, स्वामी माऊली तुमच्यावर प्रसन्न होत आहेत. मित्रांनो, आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे श्रावण महिन्यात काही उपाय करायचे आहेत, अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. नक्की तुम्ही हे उपाय करून बघा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात करूया. परमपूज्य गुरु माऊलींचे हितगुजामधील काही अमृतकण. श्रावण महिन्यात प्रत्येक गुरुवारी करा हे उपाय, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. श्रावण महिन्यात येणारा गुरुवार विशेष मानला जात आहे. मित्रांनो, शास्त्रानुसार भगवान विष्णूंचा उपासक श्री शिव आहेत आणि शिवाचा उपासक श्री विष्णू आहेत. अशा स्थितीत श्रावण महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजा केल्याने भगवान शिव आणि विष्णू या दोघांचे आशीर्वाद प्राप्त होतात. श्रावण महिन्यात प्रत्येक गुरुवारी करा हे उपाय. उपाय 1, गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरुची स्थिती अशुभ असेल तर श्रावणात गुरुवारी भोलेनाथाची पूजा नक्की करा. याने काय होईल मित्रांनो, ग्रहाची स्थिती सुधारण्यास सुरुवात होईल आणि श्रावण गुरुवारची पूजा पद्धत आणि गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. तर श्रावण महिना भोलेनाथाला समर्पित आहे, म्हणूनच श्रावणाच्या गुरुवारी भगवान शंकरांसोबत विष्णूंचीही पूजा विधिपूर्वक करावी. या दिवशी पिवळ्या किंवा हिरव्या रंगाची कपडे परिधान करून देवाची पूजा करावी. उपाय दुसरा, या दिवशी उगवत्या सूर्याला हळद मिसळलेले पाणी अर्पण करावे. यानंतर तुळशीच्या माळा व चंदनाच्या माळेने भगवान विष्णूंना एक तरी विष्णूंचा एक तरी जप करावा. भगवान विष्णूंचा कोणताही साधा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणा किंवा श्रीमन नारायण नारायण हरी हरी या श्रावणाच्या गुरुवारी जप नक्की करावा. नारायण कवच, विष्णू सहस्त्रनाम आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करा किंवा श्रवण करा. या दिवशी शिवचालिसा पाठ केल्याने किंवा शिवाच्या मंत्रांचा जप केल्याने सुद्धा समृद्धी प्राप्त होते, लक्ष्मी तुमच्या घरात नांदते. तसेच मित्रांनो, उपाय तिसरा, गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील गुरु बलवान होतो. तसेच दूध दही टाकून देऊ नयेत. या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणून या वस्तू हे लक्ष्मीचे स्वरूप आहेत. त्या वस्तू सायंकाळी कोणासही देऊ नयेत. उपाय चौथा, या दिवशी अनेक लोक भगवान विष्णूंच्या नावाने उपास ठेवतात आणि सत्यनारायणाची कथाही वाचली जाते. 5, गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद घालून त्या पाण्याने आंघोळ करा. हा उपाय दर गुरुवारी करावा, त्याचा परिणाम काही दिवसातच जाणवेल तुम्हाला. 6, मित्रांनो, गुरुवारी घर पुसून घेऊ नका किंवा साफसफाईची कामे काढू नका. तसेच गुरुवारच्या दिवशी चुकूनही केळीचे सेवन करू नका, कारण या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केली जाते.
7. गुरुवारी अनेक नियमांचे पालन केले जाते. या दिवशी उपाय केल्याने तुमचे आयुष्य बदलू शकते. 8. गुरुवारी पिवळे कपडे घालावेत आणि जेवणात पिवळ्या पदार्थांचा समावेश नक्की करावा. या दिवशी स्वयंपाक करताना पिठात चिमूटभर हळद नक्की घाला. 9. गुरुवारच्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून भगवान सत्यनारायणाची कथा वाचावी आणि ऐकावे. असे केल्यास सकारात्मक फळ मिळते. 10. गुरुवारी देवगुरु बृहस्पती यांना गूळ अर्पण करावे. असं केल्याने गुरुग्रह मजबूत होतो आणि मंगळाने सूर्यग्रहणाचा देखील सकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे गुरुवारी गूळ अर्पण करावा. 11. जे लोक जीवनात प्रगती करू इच्छितात अशांनी गुरुवारी कोणत्याही मंदिरात 800 ग्रॅम गहू व तेवढ्याच प्रमाणात गूळ दान करावा. 12. गुरुवार हा भगवान विष्णूंचा समर्पित आहे. भगवान विष्णूंची जी पण उपासना नेहमी माता लक्ष्मी सोबत केली जाते. तुम्ही पण तेच करा. 13. स्नान झाल्यानंतर नारायण आणि लक्ष्मी माता समोर साजूक तुपाचा दिवा लावा. यासह गूळ आणि हरभरा अर्पण करावे. तसेच बृहस्पतीची कथा वाचावी. हा उपाय केल्याने पैशाची चणचण भासणार नाही. पती पत्नीच्या नात्यात मधुरता येते. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, तळहातावर गुरुपर्वताच्या ठिकाणी भगवान बृहस्पतींचे स्थान मानले जाते. या ठिकाणी पूजा करताना हळद नक्की लावावी व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. 15. गुरुवारी सायंकाळी सूर्यास्तानंतर केळीचे झाड असलेल्या ठिकाणी मातीत 5 किंवा 1 रुपयाचे नाणे ठेवावे. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. 16. गुरुवारी पिंपळाचे पान गंगाजलने धुवून त्यावर ओम श्री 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 नमः लिहावे. पूर्ण सुकल्यानंतर हे पान आपल्या पर्समध्ये ठेवा. यामुळे पैशाची चणचण दूर होते. 17. ज्या व्यक्तीला श्रीमंत व्हायचे आहे आणि आर्थिक समस्येपासून मुक्ती मिळवायची आहे त्यांनी गुरुवारी गुळाचा उपाय करावा. यासाठी लवकर उठून आंघोळ करून केळीच्या झाडाची पूजा करावी व मूठभर भिजवलेल्या हरभऱ्याची डाळ, गुळाचा नैवेद्य केळीच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करावा. हा उपाय 7, 5 किंवा 9 गुरुवारी करावा. यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल दिसू लागेल. खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा नक्की करावा. परिणामी लक्ष्मी स्थिर होते. 18. मित्रांनो, तुम्हाला ऐक्य मंत्र माहीतच असेल स्वामींचा. घरात प्रत्येकाने किमान एकदा तरी ऐक्य मंत्राचे वाचन करावे. कुटुंबातील ताणतणाव, मतभेद मिटवण्यास व कुटुंब एकत्र ठेवण्यास हा मंत्र पुरेसा आहे. 19. रुद्रयंत्रावर किंवा शिवपिंडीवर महामृत्युंजय मंत्र, रुद्र शिवमहिम्न स्तोत्र, कालभैरवाष्टक यांनी अभिषेक करावा. ते तीर्थ कुटुंबातील सर्वांना द्यावे.
20. हे तर तुम्ही नक्कीच केले पाहिजेत मित्रांनो. वर्षातून एकदा तरी कुलदेवतेचा एकदा तरी मान सन्मान करा. 21. सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत, भाग्योदय होतो. 22. कुलदेवीच्या चरणी वाहिलेले कुंकू आपल्या कुंकात मिसळून रोज उपवर मुलीला लावणे सांगावे. मुलीचे लग्न लवकर सुयोग्य ठिकाणी जुळते. 23. साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसेचे पठण करावे. नित्य दररोज 3 वेळा हनुमान चालिसेचं पठण किंवा श्रवण करा. असं केल्याने साडेसातीची सौम्य बनते. प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल तर, तसेच खूप कष्ट करून देखील अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल तर त्यांनी भौमप्रदोष व्रत अवश्य करावे. 24. मित्रांनो, गुरुपुष्यामृत योगावर गजानन विजय ग्रंथाचे पठण करावे. मनोकामना लवकर पूर्ण होतील. ज्या पुरुषांचे लग्न जुळत नसेल त्यांनी सोन्याच्या अंगठीमध्ये शुक्राचा रत्न हिरा धारण करावा. शुक्र विवाह सुखाचा कारक आहे. 25. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र रोज 108 वेळा म्हटल्यास मनातील इच्छित कार्य खूप लवकर पूर्ण होत असते मित्रांनो. तसेच मित्रांनो, 26. मुलांनी अभ्यास करावा, संस्कारी बनावं यासाठी नवनाथ भक्तिसागर या ग्रंथातील 5वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर आईवडिलांनी अवश्य वाचावा. मुलांच्या प्रगतीसाठी आईने ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा आणि तुम्ही नक्की हा उपाय करून बघा, मला पण फरक पडला आहे. 28. संकट काळात शक्यतो सफेद वस्त्र परिधान करावे. किमान पांढरा रुमाल तरी जवळ बाळगावा आणि रोजच स्नानानंतर गीतेतील 9वा अध्याय वाचावा. संकट सौम्य बनतात. तसेच मित्रांनो, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना श्री स्वामी समर्थ श्री गजानन नमो नमः हा मंत्र नक्की म्हणा. तसेच गणपतीला 108 दुर्वा व्हाव्यात, त्यातील 4-5 दुर्वा खिशात ठेवून कामाला जावे, कामात यश नक्की मिळणार. तसेच मित्रांनो, रोज आंघोळीनंतर एका फुलाला कुंकू वाहून थोडेसे तांदूळ अक्षदा घेऊन सूर्याला अर्पण करावेत. मनवातील सर्व इच्छा व्यवस्थित घडवून येतात. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हीही करून पहा. प्रयत्नार्थी परमेश्वर असतो. प्रयत्न केल्यानंतरच त्याचे फळ तुम्हाला मिळत असते. हे आपला संदेश आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला दिलेला आहे. काहीही संकट येऊ दे, दिंडोरी प्रणित गुरुमाऊलींचं पुस्तक बघा किंवा तुम्ही दिंडोरीला एकदा जाऊन या, त्यांची दीक्षा घ्या, त्यांच्याकडनं सेवा घ्या, तुम्ही संकटातून नक्की बाहेर पडता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.